नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी. पाणीपुरी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. पाणीपुरीच्या पुऱ्या घेतल्या, 3 बटाटे घेतले उकडून, कोथिंबीर, जिऱ्याची पूड, 5-6 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 5-6 पाकळ्या, काळं मीठ, लाल तिखट, साधं मीठ आणि ही चिंचाची चटणी ही मी घरीच बनवलेली आहे. याचा व्हिडिओ पण मी यूट्यूबला टाकलेला आहे. आणि खारी बुंदी आणि बारीक शेव. आता हे बटाटे ना मी सोलून घेते. हे बटाटे मी अगोदरच उकडून घेतलेले. आता हे बटाटे ना मी चमच्याच्या मदतीने ना बारीक असे करून घेते. हा असा बटाटा आहे ना हा आपल्याला चमच्याने असा बारीक करून घ्यायचा. चमच्याने ना आपला बटाटा असा मस्त बारीक झाला आहे. असाच बारीक असा बटाटा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला आहे ना पुरीमध्ये भरायला एकदम इझी जातं. पाणीपुरी ही लहानांना पण आणि मोठ्यांना पण सगळ्यांना खूप आवडते. त्याच्यामुळे ना अशी आपण आहे ना घरी पाणीपुरी केली ना पोटभर पाणीपुरी खाऊ शकतो. कारण ठेल्यावर गेलो तर आपण कसं लिमिटेड पाणीपुरी खातो, अशी घरी बनवली तर पोटभर पाणीपुरी खाण्याचा आनंद आपण लुटू शकतो. बटाट्याचं चाट बनवण्यासाठी ना आपण अर्धा चमचा आहे ना लाल तिखट टाकू, काळं मीठ अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा. चमच्याने ना आता हे मी सगळं ना असं मिक्स करून घेते, म्हणजे सगळं ना मसाले ना बटाट्यामध्ये मिक्स होतील. असे एकसारखे आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचे. झालं आता हे सगळं मिक्स करून आता मी हे ना हे बाजूला ठेवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण 5-6 घेतलेल्या मिरच्या आहे ना टाकून घेते, 5-6 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. आपल्याला आहे ना हे हिरवं पाणी बनवायचं आहे. आणि आता हे मी ना मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा असं बारीक मस्त आहे ना वाटून घेतलं. आता आपण आहे ना याचं आहे ना तिखट पाणी बनवणार आहोत. चला आता मी थंड पाणी घेतलं. आता आहे ना आपल्याला तिखट पाणी बनवण्यासाठी थंड पाणी घेतलं. आपल्याला साधारण आहे ना 1 लिटर पाणी घ्यायचं आहे. चला आता आपण आहे ना हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. पाण्यामध्ये ना आपल्याला आहे ना अर्धा चमचा मीठ टाकायचं, अर्धा चमचा काळं मीठ. मीठ आहे ना आपल्याला आहे ना पाण्यामध्ये चांगलं असं विरघळून घ्यायचं. हे बघा आपलं किती छान आहे ना हिरवं पाणी आणि हिरवं पाणी किंवा तिखट पाणी किती छान तयार झालं. चला आता मी ना चिंचेचं पाणी करून घेते. पण आहे ना आपल्याला पाणी 1 लिटर भर पाणी घ्यायचं. आता ही एक वाटी चिंचेची चटणी घेतली, पूर्ण आहे ना ही पाण्यामध्ये टाकून घेते.
ही चिंचेची चटणी मी कशी बनवली आहे याचा व्हिडिओ ना मी यूट्यूबला अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर चिंचेची चटणी बनवायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ही चिंचेची चटणीचा व्हिडिओ बघू शकता. झाला आपला आंबट गोड पाणी तयार. पुरे आहे ना आपण आहे ना अगोदर फोडून घेऊ. चला आता सगळ्या पुऱ्यामध्ये ना थोडा थोडा बटाटा भरून घेऊ. पाणी टाकू आपण थोडं थोडं. सगळ्या पुऱ्यांमध्ये ना गोड पाणी टाकून घ्यायचं. खारी बुंदी, शेव, थोडी थोडी चिंचेची चटणी. तुम्हाला माझ्या पाणीपुरीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी पाणीपुरी करून बघा.